पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक श्रीकांत जगताप आणि त्यांच्या पत्नी श्रावणी जगताप यांच्या शशितारा प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आषाढी एकादशी निमित्तानं प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडी विठ्ठल मंदिर इथे दर्शनासाठी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत रिक्षा वाहतूक सेवेचा शुभारंभ करण्यात आला. शेकडो रिक्षा आज या महिला भगिनींसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत धावल्या आहेत. हजारोंच्या संख्येनं भाविकांनी विठुरायांचं दर्शन घेतलं आहे. हा कार्यक्रम दरवर्षी जगताप परिवाराच्या वतीनं घेण्यात येतो. तसेच सतीश शेठ मिसाळ प्रतिष्ठान यांच्या वतीनं यावर्षी देखील एकवीस हजार किलो खिचडीचं वाटप करण्यात आलं. शशितारा प्रतिष्ठानचे शेकडो कार्यकर्ते देखील यासाठी दिवसभर सेवेमध्ये होते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे नेते बाबाशेठ मिसाळ यांच्या हस्ते या मोफत वाहतूक सेवेचा शुभारंभ करण्यात आला. भाविकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देण्यात आल्यात.
प्रमाणे दरवर्षी शशितारा प्रतिष्ठानतर्फे सर्व विठ्ठल भक्तांना दरवर्षी रिक्षा, मोफत रिक्षा, रिक्षावारी सतत विठ्ठलाच्या मंदिरापासून त्यांच्या घरापर्यंत नेऊन सोडून असं दरवर्षीचा हा उपक्रम उपक्रम चांगल्या पद्धतीत दरवर्षी सादर होतो. श्रीकांत जगताप, श्रावणी जगताप आणि संपूर्ण कुटुंबीय हे सगळं मित्रपरिवार याच्यामध्ये स्वतः उत्साहात भाग घेतात आणि हे सर्व उपक्रम ते राबवतात. तसेच दरवर्षी सतीश शेठ मिसाळ प्रतिष्ठानतर्फे आज अठरावा वर्ष आहे. दरवर्षी एकवीस हजार किलो खिचडीचं वाटप आपण येणाऱ्या भाविक भक्तांना प्रसाद म्हणून वाटत असतो. देहूमध्ये आपण वारकऱ्यांना तिथं जेवण देतो, देहूच्या नंतर मंडईमध्ये आपण देतो, नंतर घाटामध्ये आपण लाडू वाटप करतो, शेंगदाण्याचे लाडू. त्यानंतर पंढरपूरच्या अलीकडं पिराच्या कुरुलीच्या तिथं हजारो वारकऱ्यांना सकाळी तीन वाजल्यापासून संपेपर्यंत आम्ही वारकऱ्यांना तिथं जेवणाचा लाभ देतो. वारकरी तिथं जेवणाचा लाभ घेतात. द्वादशीला पंढरपूरला आम्ही भात आणि खिचडी आणि असा साधारण पाच ते सहा हजार लोकांचा पण तिथं आम्ही करतो. आणि इथं विठ्ठलवाडीमध्ये एकवीस हजार किलो खिचडीचा आम्ही वाटप सतीश शेठ मिसाळ अ, प्रतिष्ठानतर्फे आमदार माधुरीताई मिसाळ आणि परिवार आम्ही करतो.
प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडी येथे दरवर्षी आपल्या प्रभागामध्ये माननीय आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली, बाबासाहेब मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या जवळजवळ दोन हजार नऊ पासून हा उपक्रम चालू आहे आणि आज आज पुन्हा एकदा ही मोफत वारी, मोफत सेवा, रिक्षा सेवा जी त्यांच्या घरापासून घेऊन विठ्ठल मंदिरापासून आणि विठ्ठल मंदिरापासून त्यांच्या घरापर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचवतो. तसंच आज आपल्या इथे विठ्ठलवाडी येथे माननीय आमदार माधुरीताई मिसाळ, माननीय बाबाशेठ मिसाळ व मिसाळ कुटुंबातर्फे एकवीस हजार किलोची सतीश शेठ धोंडीबा मिसाळ प्रतिष्ठानतर्फे साबुदाण्याची खिचडीचं वाटप केलं जातं. असे विविध उपक्रम माननीय आमदारांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रभागात चालू आहे. आता सुद्धा आपल्याकडे सर्वांना मी तुमच्या माध्यमातून आवाहन करेन की आपल्या इथे मतदार नोंदणीचं अभियान चालू आहे, त्याचाही सगळ्यांनी लाभ घ्यावा. तसेच आपल्या भारतीय जनता पार्टी देवेंद्रजी फडणवीस, माननीय आमदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या यांच्या योजनेतून लाडकी बहीण योजना आपल्या प्रभागात चालू केली आहे, त्याचेही अर्ज सगळ्यांनी भरावेत हे विनंती करतो.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.